ठीक आहे. खरं तर दिव्यांग बांधवाची लढाई गेल्या वीस वर्षापासून आपण करतो आणि त्या संदर्भात दोनशे अडीचशे गुन्हे दाखल झाले आणि एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले. या सगळ्याच्यामध्ये दिव्यांग मंत्रालय स्थापित झालं. पाच टक्के निधी आता पूर्ण देशामध्ये फक्त महाराष्ट्रात भेटतं आणि दिव्यांग मंत्रालय स्थापनेमध्ये जेवढा पुढाकार शिंदे साहेबांनी घेतला होता तोच पुढाकार आता देवेंद्रजींना घेऊन दिव्यांगाचं काही असो, आपण सहा हजाराची मागणी केली होती पण देवेंद्रजींना एक हजार रुपये वाढवले आहे, त्यांचं मी आभार मानतो. पण आमचा हट्ट आहे, सहा हजाराशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, कारण ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याची ही लढाई कायम त्याच्या अस्तित्वासाठी आम्ही लढणार आहोत. पुन्हा आपल्या सर्व उप दोन उपमुख्यमंत्री आणि खास करून मुख्यमंत्र्यांचे आभार, धन्यवाद. दिव्यांग बांधवांना बांधवांनाही नम्र आव्हान आहे का ही लढाई सहा हजारपर्यंत तेवढ्याच ताकदीनं आपल्याला चालू ठेवायची आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.
येते का? खरं तर दिव्यांग बांधवाची लढाई गेल्या वीस वर्षापासून आपण करतो आणि त्या संदर्भात दोनशे अडीचशे गुन्हे दाखल झाले आणि एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले. या सगळ्याच्यामध्ये दिव्यांग मंत्रालय स्थापित झालं. पाच टक्के निधी आता पूर्ण देशामध्ये फक्त महाराष्ट्रात भेटतं आणि दिव्यांग मंत्रालय स्थापनेमध्ये जेवढा पुढाकार शिंदे साहेबांनी घेतला होता तोच पुढाकार आता देवेंद्रजींना घेऊन दिव्यांगाचं काही असो, आपण सहा हजाराची मागणी केली होती पण देवेंद्रजींना एक हजार रुपये वाढवले आहे, त्यांचं मी आभार मानतो. पण आमचा हट्ट आहे, सहा हजाराशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, कारण ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याची ही लढाई कायम त्याच्या अस्तित्वासाठी आम्ही लढणार आहोत. पुन्हा आपल्या सर्व उप दोन उपमुख्यमंत्री आणि खास करून मुख्यमंत्र्यांचे आभार, धन्यवाद. दिव्यांग बांधवांना बांधवांनाही नम्र आव्हान आहे का ही लढाई सहा हजारपर्यंत तेवढ्याच ताकदीनं आपल्याला चालू ठेवायची आहे.